जेवला ना तर भेल का तर
काय घे घे ना त्याच्यात टाकेन.
यम का. हॅलो गाईस, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण चाललोय नेरूलला. नेरूलला माझ्या फ्रेंडचा शूट आहे आज सॉन्गचा. तर गाईस आपण तिकडे चाललोय, आपल्यासोबत रोशन भोईर पण आहे. तर गाईस तुम्ही हा ब्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर बिलकुल विसरू नका. चला गाईस, आता मी पण रेडी वगैरे होतो, मग आपण निघूया. बाय. तर आता मी पोहोचले शूटच्या लोकेशनवर. बघू शकता आपली माणसं सगळी रेडी आहेत.
घे पहिले, बाकी माझा घे.
हा ना
कॅमेरा पण आता कॅमेऱ्याची पूजा आहे. एक
ना नारोल
आणि काही
लागेल पहिले.
पोराचा कार्यक्रम बाकी आहे.
इकडे पहिलेच विमल खालेली आहे यांनी
नाही
बाईने विमल खाली.
आल्या आल्या विमल नाही मग कोण लागतं तुला?
विमलला हो का मी
विमल खालेली आहे बघा.
नाही हो.
विमल सकाळ सकाळ भाई काय आहे? काही वाटतं की ना तुला?
सकाळी सकाळी भाई शूटला सकाळी यावं लागते ना.
तर जाऊ दे चल,
याने बिगर पैसे घेतले सकाळी.
यायला यायला पठाण भाई स्वतःनी खाले ना, त्याच्यावर नाव घेतो तू.
खाली तर खाली विमल. आता काय करता? मी कुठं खाली विमल भाई, तुला माहित आहे ना मी खात ना.
मग काय खायचं तू? मग बाबा आले मग सकाळ सकाळ तू.
जाऊ दे आता काय पहिला.
इकडे प्रॅक्टिस चालू आहे
हा प्रॅक्टिस चालू आहे तिथं,
इकडे प्रॅक्टिस चालू आहे का? वडापाव चालू आहे.
प्रॅक्टिस चालू आहे
आणि आम्ही इकडे अ, सात वाजल्यापासून आम्हाला कॉल आलाय. आ- आम्ही ड्रोन साठी आलोय,
कॉल आलाय.
ड्रोन साठी बघा.
पण ड्रोनचा पहिला काय काम नसलं तरी पण कॉल आलाय सारखा.
हा
आणि इकडे अजून त- तयारी नाही यांची.
हे तुम्ही आणणार का डान्सर?
किती लवकर बोलवला तुम्हाला? लय लवकर आले. मग आता काय करता,
आम्हाला तर सात वाजता बोलवलेलं इथे लोकेशनला, पण आम्ही आलो ऍक्च्युली आठ वाजता, तरी पण अजून चालू नाही झालं. नऊ वाजले, चालू नाही झालं अजून.
जाऊ दे आता काय,
कॅमेरा आणि याचं पूजन व्हायचं. याचं पूजन झाल्यानंतर आम्ही मग चालू आमचे शूट.
शूट चालू आहे. गाईस कॅमेऱ्याची पूजा चालू आहे, तुम्ही बघू शकता. डायरेक्ट पूजा काम चालू आहे.
इकडे खाते का रोशन?
हो.
मोरया.
चांगली होते. तुला करतो नंतर कॉल. अरे शूट तुला व्हिडिओ पाठवतो पाठवतो व्हिडिओ तुला. अरे पाठवतो ना तुला व्हिडिओ.
तर काही फायनली पूजा झालेली आहे.
माझं सॉक्स मागले जरा.
गाईस, तर फायनली पूजा करून झालेली आहे. आता शूटचा टेक लागला.
पाया पडून पेढे पेढे खाऊन घ्या.
चलो ऑन लोकेशन जाते जल्दी. तिकडे जाऊया पहिला तिकडे जाऊया.
अरे
पेढा खातं की पहिले टेक लागलेला आहे, बघू शकता तुम्ही.
ना लागला अजून, ना लागला अजून टाइम आहे.
लागला भाई टेक ना लागला काही. प्रॅक्टिस चालू आहे अजून त्यांची. हे बघ, सॅड सॉन्ग वाटतो.
तुझा का सीन?
काय माहिती आता कवा आहे.
तुझ्या मागे आला सीन आता.
ड्रोन उरला एकदाची. होय भाई, उरला ड्रोन एकदाची तुझा.
आता पहिला टेक लागलाय ड्रोनसाठी.
हा
चला बघूया कसं शूट होतोय, दाखवतो तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला भेटेलच.
उडा दूंगा.
ड्रोन उरला भाई तुझा.
चला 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 चला.
साला उरला आता ड्रोन.
सायकल चालवता येईल तर
सायकल कोणी पण चालवलं तरी चालेल, तो फक्त पळायचाच नाही.
मी यालाच पाठवू ना
यानाच दे चालवायला सायकल.
सायकल चलाने के लिए.
यावेळीच चालवतील सायकल. मग काय, सायकल चालवायला.
अरे अकॅडमी चला
हे रोशन भाई, सायकल चालवते की?
त्यांना भेटणार नाही.
अय,
हो. चालवेल
सायकल चालवायची तुला.
तो नाला बिला खरं इथं हलते का ना?
ते तर मग तुला सांगणार
तूच चालव. हे रोशन ना चालव, रोशन ना चालव, तूच चालव सायकल.
ह्यो नाला वाटते बाई, वा नाला.
आता काय घे चालव.
सायकल
बॅटरी सायकल
ब्रेक पण नाही लागत.
भाई बसले सायकल आता.
नाही आहे ना.
पीएम भाई घेतली सायकल आता चालवाला. अरे हो, कुठं चालला?
छोटा बच्चा है वो, जा रहे हैं किधर सायकल लेके.
मग काय
चा लंगोटी सॉन्ग बघूया आता किती पब्लिकला आवडतोय.
मग भाई बघ कसला उरवतो सायकल,
शूट तर चालू आहे मस्त.
उडू का?
उरव. गाईस, फर्स्ट टेक तर झालेला आहे, आता सेकंड टेक इकडे लावले, बघू शकता तुम्ही.
आणि जसा क्लॅप मारला ना, एकमेकांकडे बघितला, क्लॅप मारला, डायरेक्ट वॉक.
पहिले ना नॉर्मल वॉक करा, जेव्हा मी मागे जाईन ना मग तेव्हा फास्ट गेलं तरी चालेल.
नाही नाही, समोर बघायचं, तुमचा ऑब्जेक्टला बघा, समोर बघा, म्हणजे एकदम तुमच्या स्ट्रेट बघा, तुम्ही कॅमेराला बघा.
तर गाईज,
रेडी आहे?
शूट आता टेक चालू होतोय गाईज.
सेंटर आहे ना?
बघा कसा टेक आहे बघा हा का.
एकामेकाला यांनाच बघा, ते दोघांनी आहे ना, त्यांना एकमेकांनाच बघू.
आणि प्रशांत खूप खुश दिसतोय मला, स्माईल बघा त्याच्या चेहऱ्यावर.
रेडी? क्लॅपने चालू होणार आहे. कॅमेरा रोल, कॅमेऱ्यात नका बघू, समोर बघा, बघा एकमेकांना दोघे जण, मारा क्लॅप, या, चला चला.
गाईस, आता पोहोचलेलो आहोत नेक्स्ट लोकेशनवर. बघूया आता नंतर कुठं आहे. बघा इकडे शूट चालू आहे. कधी आलो अजून शूट संपत नाही. मग रोशनला लागले भूक, जेवला ना तर भेल खात.
काय काय घे ना आता याच्यात टाकेन.
मग गाईस, पीएम काय आहे? गाणी लाव आपला, आपला गाणी लाव, आगरी कोली
घ्या तुला. ए पाहिजे का?
बोललो.
आपला.
तर गाईज, माझ्या इंस्टाला जा तुम्ही आणि नक्की बघा, सॉन्ग बोललोय मी पण.
परत वन्स मोर, वन्स मोर,
हा
काय
परत एकदा हो दे.
तेरे बिना
बघ भाई, लय डेंजर नाचता पीएम भाई, ना ऐकत आहे, बोलत ना ते.
आयु जातो का
ए,
तेरा पकड.
ते काय बोलत ना, बोल काही गाणी बोल.
तो काय बोलतो माहिती आहे का? तू एवढं.
सॅड काय तुला कोण सोडून गेलाय का?
हा
हा
असं आहे का?
मेरा गम
<laughs> बाईला ये बाय, काय आला टेन्शन मध्ये?
वाशीला आहे चलू दा वाशीला शूट चालू आहे.
मग बघा गाईस, यांची मीटिंग चालू आहे इकडे. आता बघू, तुम्हाला दाखवतो मीटिंग यांची काय चालू आहे. रोशन भाई, काय मीटिंग चालू आहे तुमची?
मीटिंग नाही, कॅमेऱ्याची सेटिंग चालू आहे.
सेटिंग चालू आहे का?
आम्ही दुसरी सेटिंग नाही लावत, फक्त कॅमेऱ्याची सेटिंग लावतो. आम्हाला तीच सेटिंग येते, बाकी सेटिंग जमत नाही.
हा, ड्रोनची सेटिंग आपले. मला वाटलं मीटिंग भरले तुम्ही. हा
मीटिंग नाही रे, ड्रोनची सेटिंग.
हा, ड्रोनची सेटिंग
समोर पण सेटिंग, समोर
चला
लावायचं कुठलं
स्टार्टिंग.
लागला.
पोलीस बिलीस सेटिंग वगैरे लावायचं का काही? त्या साडे लावू शकते सेटिंग जरा.
नको साडी.
एक फक्त आको आको मी इशारा द्यायचा आपल्याला.
मग मग काय, सिंगल आहे आपण. सिंगल भारी उलट, कुठं पोरगिरी पटवत.
तिथं रातच्या बिचच्या झाला गोदरी खाली जाऊन पण फोन करायला लागतात.
<laughs>
हॅलो, कुठे आहे बाबू, कुठे आहे सोना?
बघा गाईस, शूट चालू आहे.
बाबू सोनाचं नादर आपल्याला लागतंय रोना मग.
नाही तो लंगोटी पण घे ना, म्हणजे कसं आहे उ- उडवेल तिकडं आणि खाली आणि इकडे.
फोकस. मग
आता ऑन टेबल काय होईल मला.
वाशीला मिनी शहर, वाशीला आल्या, वाशीला आल्या मिनी शहर गार्डनला. हा वाशीला. तुला काय वाटला, फाशी घ्यायला आले का तू इथं? हा हा,
आलो आहे वाशीला, आयटमनी धोका दिल्यावर घे
काय घेन बोल पुढं कंटिन्यू. फाशी तुला तुला भाई फाशी घ्यायची, मी काय करू फाशी घेऊन? मग फाशी तुला घ्यायचे मान ना. ए कुठे अजून किती टाइम जाईल भाई? नीट उडी मारो, फोकस आहे तुझे नाव. रोशन भाई काय? ओके डन आहे ना? कंटिन्यू डन ना? ठीक आहे, रेडी ना?
गाणं तर प्ले करून दे.
चला गाईस, आता चालू आला शूट होतो आगला.
कधी कापायची लंगोटी? लंगोटी का कापायची? इकडे बघ, काय ठरलो
लुंगी सुटेल बिलांग.
मग काय, चला आता. हम्म. नाही झाले आता इथला टेक. आता बघू लंचला जायचं मला जेवायला. जेवायला जाऊ सगळे. रोशन भाई कुठे गेला? फोन घे भाई, फोन तुझा सांभाळून ठेवलेला मी.
बस का भाई, माझा नाही पण
मग ज्याचा असेल त्याचा असेल.
ते साईडचा आहे.
चला आता जाऊ. चाललेला आहे गाईस इथला टेक झाला आता टेक इथला.
हो ना, जेवायला चला आता.
जेवायचे घे ना तुला, उपास आहे ना तुझा.
मग.
रोशन भाई जेवायचे घे ना. ब्लॉग चालूच आहे वाटतं तुझा पण. मग चला आता काय, चला गाईस आता आम्ही चाललोय जेवायला. बघा ब्लॉग नाही दाखवतो तुम्हाला पुढे कंटिन्यू, असंच ब्लॉग मध्ये राहा कंटिन्यू तोपर्यंत बाय. मी सर्वजण बघा माणसं बसले ना जेवायला. रोशन भाई हौशी जेवतो, हौशी जेवतो तू.
जावायला पाहिजे ना, थंड दारू काय ना, मग थंड
मग जेव असते असते थंडा बरोबर आहे तुझा. अर्धी टीम इकडे जेवतो आमची, पाहू शकता तुम्ही. चला आता मी पण जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या. हॉटेल पण घेतो. गाईस आता आम्ही पोहोचलेलो आहे दुसऱ्या लोकेशनवर, टी पॉईंटवर. बघू शकता तुम्ही माणसं इकडे आपली ड्रायव्हर झाले. फोटोशूट चालू आहे वाटतं. हाय
फेमस व्हायला भाई आता फेमस
मग काय झालं? फोटोशूट चालू आहे, अजून फेमस आहे.
भाई, फेमस.
आवाज आवाज. चला next location Nandgaon hill.
काय Nandgaon येईल
Nandgaon hill येथे आमच्या इथे आलो आता शूट साठी.
मग काय
मस्त शूट करणार. आपली थार आहे इकडे, त्याच्यावरती फोटोशूट होणार आहे आमचा.
अरे बाई इथं दार आहे सॉंगची. उडव आपला ड्रोन कधी उडायचा?
ड्रोन सगळं थारला पण उडू आपण.
हा घे ड्रोन उडव पटक्यान.
मग चला, तुझा पण फोटो काढू.
गाडी आपलीच आहे. अरे गाडी आपलीच आहे, तिथे जाणार नाही, टेन्शन नको.
फोन माना दिला. हा काय आला मॅटर काय मॅटर काय?
फोटो काढायचा आहे.
हे काढ आता असं आहे.
ये फोटो. ए गाडीत ने तू घरी भाई, गाडी घरी ने.
गाडी आमचे उतार उतार.
नेत का तू पण घे भाई, जाऊ दे.
ए थांब थांब, असा एक एक
रोशन भाई फोटो काढता आता बघा. फोटो आटी भांडणा करता काहीच, फोटो आटी भांडणा करता नाही. आता काय बोलायचं आहे ना
हे
ऑफ रोडिंगला आणले.
तुम्हीच सांगा आता.
काढ ना, तो पण काढ नक्की.
कॅमेरामॅन बघा, कॅमेरामॅन फोकस, कार गाडी. होय काय भाई, होय
भाई जर त्याच्यासाठी फोटो काढतोय.
बो बो बोऱ्याचा काला आला का काय आला
मार ना पटकन
किती वाजता?
चार ना.
चला आता शूट आता इथंच आहे आपले टी पॉइंटला नांदगावला.
आता आता आपल्या भाईचा पण शूट आहे, तर बघूया आता याची एंट्री होणार आहे.
हा माझी एंट्री होईल.
बघूया आता किती वेळ लागतोय. साडेपाच वाजलेत.
अजून एक मित्र कुठे आहे?
ही बघा ही गाडी आमची.
जा जा. कसं करू, काय करू? सगळेजण यायचं सोबत, इथून येत आहे सगळे, नॉर्मली यायचा, तुम्ही इथे चढायचा, एक जणांनी त्या बाजूने जायचं, त्या बाजूने जायचं, गाडीत बस. रेडी रेडी आहे, कॅमेरा रोल ऍक्शन. चला चला, स्माइल करा. Five six seven go. गाडी चालू दे, गाडी जाऊ दे, जाऊ दे, त्यांचा काही इश्यू नाही. पहिला गाणी बोला.
गाईस कालोख झाला अक्का शूटला.
आला तुला झाला.
मोई मोई.
मोई मोई का? बघा, शूट अजून चालू आहे. सकाळी आलेलो, आता रात्र झाली, बघू शकता तुम्ही.
म्युझिक आली.
प्रॅक्टिस चालू आहे गाईस, बघा.
वन टेक कंटिन्यू करतो राव, कट नाही होत.
बघा टीम आपली, पूर्ण कॅमेरामॅन.
मूड बना, स्माइल स्माइल. Camera roll.
होय, ड्रोन परत परत ड्रोन उडवायचा विचार आहे का तुझा?
शेट कालोख झाला, आता काय ड्रोन उडवू शकत नाही.
मग आता ड्रोन नको उडवू, आता बस कर भाई तू, बस झाला आता. चलो रोशन भाई, काय आहे, का चाललं वाटतं अक्का? हो रोशन भाई, रोशन का चाललं वाटतं तू?
एक फक्त चले क्या चले.
रोशन भाई काय आलस बिलस तिथे एवढा का चालले? दोन नंबर आले के
हा,
एवढा कंटाळला काय बोलता?
लय कंटाळलो. Bye bye.
गाईस तर आता आपण आलेलो आहे लास्ट लोकेशन मध्ये. बघू शकता इथे धाब्यावर आहे आता हॉटेलमध्ये.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्वे?
हो इथे आहे का आपला? आता कुठे टेक लावायचे हॉटेलमध्ये?
आता आता हॉटेलला आलो, आमचा इथं स्टे आहे.
हा
आज इथं रात्रभर आम्ही शूटिंग करून इथं झोपणार आहोत आणि उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे.
किती वाजता निघतो?
अरे मजाक कर रहा था यार.
आम्हाला काही टेन्शन नाही, तुम्ही राहत असतील, आम्ही जाऊ घरी. यांचा चालू आहे कॅमेरा सेटिंग करता.
मी काय बोलतोय, सामान
आपला सेटअप चालू आहे गाईस आता नाईटचा, नाईट शूट आहे, नाईटचा सेटअप चालू आहे. मीटिंग भरले इथं.
तो काय आता आम्ही हॉटेलसाठी आले शूटसाठी. आता इथे आमचे सगळे मित्र बसणार, दारू पिण्यासाठी बसणार आहेत, तर बघूया.
दारू प्यायला
शूट आहे.
कोण कोण पेणार आहे?
दारू नाही पित, दारू नाही पित.
नाईट शूट आहे ना आता, नाईट शूट आहे बघा.
Night shoot.
हा
तू जरा ड्रेसिंग टाईट मार.
गाईस तर आता दुसऱ्या लोकेशनवर शूट चालू आहे, बघू शकता तुम्ही. सेटअप तर रेडी झालेला आहे बघा. टीम आपली एकदम ओके मध्ये. हो भाई लोक हात करा ब्लॉग मध्ये. हा सेटअप चालू आहे, नाईट शूट आहे नाईट. हा यो थंड आहे बघू मग. थम्सअप आहे थम्सअप. रोशन
नाही गाणी आहे ना.
मला काही थंड आहे. हा आता तुम्हाला वाटेल दारू आहे.
<laughs> आपली वारी आहे. मग त्यांचं झाले आता टेक, आता आपला आता आपली वारी आहे. रेडी आहेत आपण सगळी. चला आता गाईस
चला चला चालू यावेळी संपवली पण.
गाईस तर फायनली शूट कंप्लीट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. लय माणसं कंटाळले. झाला भाई शूट, लय कंटाळले.
काय झालं? हा बोटा.
यम काय आहे सर? रोशन भाई, होय रोशन, होय एवढं कमी रागाव झाला कंप्लीट. सर पॅकअप पॅकअप ना
तुझा झाला ब्रेकअप, पोरींची उतरली मेकअप.
गाईस. त्याला शूटचा पॅकअप झालेला आहे. तर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू का बाय.